नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या वन विभागामार्फत लवकरच सरळ सेवा मेगा भरती अंतर्गत बारा हजार प्लस जागांसाठी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. याबाबतची जी काय संपूर्ण माहिती आपल्याला सध्या अवेलेबल आहे ती आपण या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये मी तुम्हाला वनरक्षक या पदाबद्दल त्याचबरोबर या पदाव्यतिरिक्त जी विविध पदे भरली जाणार आहेत त्याच्याही आयडिया या ठिकाणी देणार आहे, जेणेकरून तुम्ही आतापासूनच यासाठी तयारी सुरू करू शकता. एक चांगली संधी राहणार आहे मित्रांनो, नजीकच्या काळामध्ये लवकरच ही मेगा भरतीची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध होईल. शैक्षणिक पात्रता या ठिकाणी जर बघितला तर दहावी पासवर तुम्ही अर्ज करू शकता, बारावी उत्तीर्णवर सुद्धा तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. जवळपास बारा हजार प्लस जागा या ठिकाणी भरल्या जातील, ज्याबाबतची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की क्लिक कराल. बघा मित्रांनो, आपल्याला माहिती की लास्ट इयर आपल्याला वनरक्षक पदांसाठी रिक्रुटमेंट प्रोसेस पार पाडली होती, त्यामध्ये आता ॲडिशन होत आहे आणि ज्या काही उरलेल्या जागा आहेत त्या जागांसाठी सर्व भरती या ठिकाणी होणार आहे. यामध्ये काय न्यूज आहे बघा, तर राज्यात लवकरच जे आहे ते बारा हजार नऊशे एक्क्याण्णव वनरक्षकांची मेगा भरती होणार आहे असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. त्यामध्ये तुम्ही जर बघितला तर वनरक्षकांच्या विभागीय जागा कशा प्रकारे आहेत त्याही तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल, जेणेकरून तुमच्या विभागासाठी तुम्हाला जर लोकली जॉब हवा असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी मिळवता येईल. सो टोटल जर बघितला तर बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पैकी नाशिकसाठी आठशे सत्त्याऐंशी जागा आहेत, छत्रपती संभाजीनगरला पंधराशे पस्तीस जागा आहेत, नागपूरला सर्वात जास्त अठराशे बावन्न जागा आहेत, चंद्रपूर आठशे पंचेचाळीस, गडचिरोली या ठिकाणी चौदाशे तेवीस, अगेन महत्त्वाचं आपण विभाग म्हणू शकतो ज्यामध्ये चौदाशे तेवीस जागा भरल्या जाणार आहेत. अमरावतीला अकराशे अठ्ठ्याऐंशी आहेत, यवतमाळ सहाशे पासष्ट, पुणे आठशे अकरा, कोल्हापूरला भरपूर जागा आहेत मित्रांनो बाराशे शहाऐंशी जागा आहेत, धुळे नऊशे एकतीस, ठाणे पंधराशे अडुसष्ट जागा आहेत. अशा टोटल बारा हजार नऊशे एक्क्याण्णव जागा या वनरक्षकांच्या या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. सो तुम्ही त्या बेसिसवर आतापासूनच तयारी करणे आवश्यक आहे. यामध्ये जर बघितलं तर त्याने आणखीन काय म्हणलं आहे तर तुम्ही बघू शकता, भरतीचे वेळापत्रक लवकरच जाहीर होण्याची अपेक्षा असून परीक्षार्थींनी यासाठी कसून सराव सुरू केला आहे असंही त्यांनी सांगितलं आहे. सो ऑलरेडी जे कॅन्डिडेट आहेत ते तयारीला लागलेले आहेत मित्रांनो, मेक शुअर तुम्ही यामध्ये मागं नाही पडले पाहिजे, कारण लवकरच यासाठी डिटेलमध्ये जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध होणार आहे. यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की विद्यमान वर्षात मोठ्या प्रमाणावर शासकीय पदभरतीसाठी जाहिरात येण्याची शक्यता असून त्यात वन विभाग, पोलीस भरतीची दाट शक्यता या दोन्ही जाहिराती येणार आहेत आणि जवळपास सिलेबस मित्रांनो दोन्हीसाठी सेमच राहणार आहे. त्यापैकी वन विभागात तब्बल बारा हजार नऊशे एक्क्याण्णव जागांची भरती होणार आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता बारावी उत्तीर्ण तर काही पदांसाठी इयत्ता दहावी उत्तीर्ण सुद्धा असणे आवश्यक आहे, ज्याचे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला आतापासूनच रेडी करायचे आहेत. या पदांसाठी या पदाव्यतिरिक्त जे वनरक्षक पद व्यतिरिक्त आणखीन पदे भरली जात आहेत, ज्यामध्ये जागांची सध्या निश्चिती नाही आहे, मात्र काही पदे जे असणार आहेत त्यामध्ये जे वनसेवक एक नवीन पद आपल्याला माहित आहे, ज्यासाठी फक्त दहावी पासवर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. या व्यतिरिक्त शिपाई, मदतनीस, सफाई कामगार, प्रिंटर ऑपरेटर, रखवालदार या पदांच्या जागांचा सुद्धा समावेश आहे. सो या सर्व गोष्टींची माहिती घेऊन तुम्ही या ठिकाणी आतापासूनच तयारी करणे आवश्यक आहे. आता वनरक्षक या स्पेसिफिक पदाबद्दल बोलायचं झालं मित्रांनो तर यासाठी फिजिकल सुद्धा तुमचा असणार आहे, ज्यामध्ये पुरुषांसाठी पाच किलोमीटर आणि महिलांसाठी तीन किलोमीटर जे अंतर आहे ते पळणे महत्त्वाचं आहे. सो या बेसिसवर आतापासून तयारी करणे आवश्यक आहे.
आणखीन महत्त्वाची गोष्ट म्हणजे वनरक्षक पदासाठी ज्या जागा प्रसिद्ध होणार आहेत त्यासाठी जर पे स्केल बघितला, मी थोडीफार माहिती तुम्हाला वनरक्षकची या ठिकाणी कव्हर करत आहे. जी जाहिरात जी ती लास्ट टाइम आलेली होती ती एकवीसशे अडतीस जागांसाठी आलेली होती. यामध्ये नक्कीच आता भरपूर जागा वाढणार आहेत. जे लास्ट जाहिरात आलेली होती त्यामध्ये जर बघितला तर गट कचं हे पद असतं वनरक्षकचं, ज्यासाठी एस सातचा पे स्केल एकवीस सातशे एकोणसत्तर शंभर तुम्हाला सातव्या वेतन आयोगानुसार मिळत असतो. सो सॅलरी चांगली असते, प्लस तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला तुमच्या विभागामध्ये नोकरी करण्याची संधी सुद्धा कायमची मिळते. या व्यतिरिक्त शैक्षणिक पात्रता बघा, वन विभाग वनरक्षक पदासाठी बारावी उत्तीर्ण, सायन्स, गणित, भूगोल किंवा अर्थशास्त्र यापैकी किमान एका विषयासाठी बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. जर तुम्ही अनुसूचित जमातीमध्ये असाल तर तुम्हाला दहावी पासवर अर्ज करता येणार आहे. माजी सैनिकांना सुद्धा दहावी पासवर अर्ज करता येणार आहे. नक्षल्यांच्या हल्ल्यात मरण पावलेले किंवा गंभीर जखमी झालेली वनखबरे व वन कर्मचाऱ्यांची पाल्य असाल तरी तुम्हाला दहावी पासवर अर्ज करता येणार आहे. इतरांसाठी मात्र बारावी सायन्स, गणित, भूगोल आणि अर्थशास्त्रापैकी एक पदवी कोणता तरी विषय असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. मराठी भाषेचे ज्ञान सुद्धा असणे आवश्यक आहे, अर्थात हे सगळ्यांनाच असतं. सो हे शैक्षणिक क्वालिफिकेशन तुमचं वनरक्षक पदासाठी राहील. वनसेवक जे नवीन पद येणार आहे मित्रांनो त्यासाठी मात्र दहावी पासवर अर्ज करता येणार आहे. या व्यतिरिक्त वनरक्षक या पदासाठी मित्रांनो शारीरिक पात्रता सुद्धा महत्त्वाची आहे, ज्यामध्ये फिजिकल कॅन्डिडेट जे असतील त्यांना क्वालिफिकेशन असणे आवश्यक आहे. त्यामुळे बघू शकता पुरुषांसाठी उंची एकशे त्रेसष्ट, स्त्रियांसाठी एकशे पन्नास राहील. छाती सुद्धा पुरुषांसाठी राहणार आहे. वजन तुमचं त्यानुसार तुमचं असणे आवश्यक आहे. सो या सर्व गोष्टी तुम्हाला पाहायच्या आहेत. वयोमर्यादा जर बघितली तर अमागास ओपनला अठरा ते सत्तावीस वर्ष एज लिमिट राहतं मित्रांनो. सो हे कमी एज लिमिट राहतं, मात्र अशाच प्रकारचा जो अपडेट असतो तो आपल्याला पाहायला मिळत आहे. मागासवर्गीय, अनाथ, अधोग यांना अठरा ते बत्तीस वर्ष एज लिमिट राहील. जे खेळाडू आहेत त्यांना बत्तीस वर्ष, माजी सैनिकांना सर्व्हिस प्लस इयर्सचं जो काही क्रायटेरिया आहे त्यानुसार एज लिमिट तुमचं या ठिकाणी राहत असतं. सो या बेसिसवर तुमचं एज आत्तापासूनच तुम्ही बघू शकता की क्वालिफाय होता का आणि यासाठी प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. आता यासाठी ऑनलाईन एक्झाम प्लस तुमचे रनिंगची एक्झाम सुद्धा होते. ऑनलाईन एक्झाममध्ये चार विषय असतात, मराठी, इंग्रजी, सामान्य आणि बौद्धिक चाचणी. यामध्ये टोटल एकशे वीस गुणांचे एकूण साठ प्रश्न असतात. प्रत्येक प्रश्नाला दोन गुण असतात. अशा बेसिसवर ही एक्झाम घेतली जाते. हे मी तुम्हाला जे दाखवत आहे मित्रांनो ते लास्ट टाइम जी रिक्रुटमेंट प्रोसेस पार पडलेली होती त्यामधलीच माहिती देत आहे, जेणेकरून तुम्हाला या बेसिसवर प्रिपरेशन स्टार्ट करता येईल, कारण सेमच क्वालिफिकेशन सेमच गोष्टी यावेळी सुद्धा राहणार आहेत. ही एक्झाम असते मित्रांनो दहावी पासवर असते, ज्यामध्ये तुम्हाला दहावीच्या लेवलवर क्वेश्चन विचारले जातात, कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असते, परीक्षा ही दोन तासाची राहते. या व्यतिरिक्त तुमचं फिजिकल सुद्धा असतं, ज्यामध्ये तुम्हाला रनिंगचे क्वालिफिकेशन त्या ठिकाणी परीक्षा द्यावी लागते. सो दोन्ही जर बघितला तर आतापासूनच तुम्हाला यासाठी प्रिपरेशन स्टार्ट करणे आवश्यक आहे. बारा हजार प्लस जागा मित्रांनो या ठिकाणी भरल्या जात आहेत. या व्यतिरिक्त मित्रांनो ही पदभरती फक्त वनरक्षकांची होणार नाही आहे, या व्यतिरिक्त सुद्धा वनसेवक, शिपाई पदे सुद्धा भरली जाऊ शकतात. मात्र सध्या त्याची जागा निश्चित नाही असं सांगितलं आहे. सो या बेसिसवर तुम्हाला अर्ज या ठिकाणी करता येईल. मी जी काय माहिती अवेलेबल आहे ती तुम्हाला या ठिकाणी सांगितलं आहे. जशी जाहिरात प्रसिद्ध होईल तशी तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहता येईल. त्यासाठी मेक शुअर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढे बेल आयकॉन क्लिक कराल. याबाबत काही क्वेश्चन्स असतील, डाऊट असतील, नक्की कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद.